नमस्कार, मी डॉक्टर दुर्गाप्रसाद हिवाळे. आज आपण पेशंटला खालच्या अक्कलदाढीमुळे काय काय त्रास होऊ शकतो याच्याबद्दल पाहणार आहोत. या पेशंटला खालची जी अक्कलदाढ आहे ती पूर्णपणे जबड्यात अडकलेली आहे. या पेशंटचा हा एक्सरे आहे. या एक्सरेमध्ये आपण पाहू शकता की ही जी दाढ आहे ती पूर्णपणे हाडामध्ये अडकलेली आहे. हिला किडी लागलेली आहे आणि ते किडेचा प्रादुर्भाव खाली इन्फेक्शन झालेला आहे. इन्फेक्शन एवढं झालेलं आहे की तिथे आतमध्ये पस कलेक्शन झालेलं आहे आणि हे पस कलेक्शन ह्या बाहेरच्या साईडनी इथे जमा झालेलं आहे. तर आज आपल्याला ही जी अक्कलदाढीमुळं जी पू झालेला आहे तो पहिले ड्रेन करावा लागणार आहे, काढून घ्यावा लागणार आहे. काढून घेतल्यानंतर ही अक्कलदाढ ही काढून घ्यावा लागणार आहे. आज जर पॉसिबल झालं, पेशंटला चांगली भूल जर बसलेली असेल तर आपण ही दाढही आज काढून टाकू. पण सगळ्यात पहिले आपण ही जी पस कलेक्शन आहे ते काढावं लागणार आहे.
मोठा मोठा
पस करायचं. आता आपण आज ती दाढ पण काढून टाकणार आहे. आता आपण दाढ काढण्याची प्रोसिजर स्टार्ट केलेली आहे. खालच्या जबड्यातली अक्कल दाढ काढण्यासाठी अडकलेल्या दाढीच्या अवतीभोवती जे हाड असतं ते थोडंसं कट करावं लागतं. आता ह्या पेशंटचं ते प्रोसिजर चालू आहे. हाड कट करत आहोत आपण. आणि अशा प्रकारे आपण ही अक्कलदाढ काढून घेतलेली आहे. मोठा मोठा अजून. अशा प्रकारे आपण ही किडलेली अक्कलदाढ काढून घेतलेली आहे.
अशा प्रकारे आपण दात काढल्यानंतर, अक्कलदाढ काढल्यानंतर टाके घालून ती जी जागा आहे ती पूर्णपणे बंद केलेली आहे. आता पेशंट्सला इन्स्ट्रक्शन्स आहेत, दाढ काढल्यानंतर काय काळजी घ्यायची हे इन्स्ट्रक्शन्स आता मी देणार आहे. अक्कल दाढ काढल्यानंतर अर्धा ते पाऊण तास तिथे जो कापसाचा बोळा ठेवलेला असतो त्याच्यावर एकदम घट्ट दाबून ठेवायचं असतं. चावा जी काही थुंकी येईल, रक्त येईल ती गिळून घ्यायचंय, थुंकायचं नाही. आजच्या दिवस गरम कडक तिखट पदार्थ काहीही खायचे नाही. पहिल्या 24 तासात थुंकायचं नाही आणि गुळणा करायचा नाही. आता अर्धा पाऊण तासानंतर कापसाचा बोळा काढायचा, तो फेकून द्यायचा. कापसाचा बोळा फेकल्यानंतर डाव्या बाजूनी ज्या साईडनी दाढ काढलेली आहे त्या साईडनी आईस्क्रीम खायचंय. आईस्क्रीम खाऊन झाल्यावर 2 विरघळणाऱ्या गोळ्या पाण्यात टाकायच्या आणि त्या पिऊन घ्यायच्या. आम्ही दिलेले औषध 3 ते 5 दिवस पूर्ण कोर्स करून टाकायचा आहे. 24 तास थुंकायचं नाहीये, गुळणा करायचं नाहीये, गरम कडक तिखट काही खायचं नाहीये. जे काही जेवण करायचंय ह्या बाजूनी जेवण करायचंय. सकाळी झोपेतून उठल्यावर थोडीफार सूज वाढलेली दिसेल. अक्कलदाढ काढल्यानंतर 3 दिवस सूज राहते. 3 दिवसानंतर ती सूज हळूहळू कमी होते. फक्त थुंकायचं नसतं, गुळणा करायचा नसतो आणि डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या वेळेवर घेणं गरजेचं असतं. टाके जे टाकलेले आहेत ते टाके 8 दिवसांनी काढायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण खालची अक्कलदाढ, जिच्यामुळं पेशंटला भरपूर सारं जबड्यात इन्फेक्शन झालं होतं, ते इन्फेक्शनमधलं जे पू होता गोळा झालेला तो पूर्ण काढलेला आहे आणि अक्कलदाढही काढून टाकलेली आहे. धन्यवाद.